नमस्कार. सध्या मराठी चित्रपट आपल्याला हवा करताना दिसत आहे. म्हणजे जे म्हणताय ना मराठी चित्रपट सध्या चांगले येत नाहीये, मराठी चित्रपटाचा तो दर्जा आता राहिलेला नाहीये, त्यांनी तर हा व्हिडिओ नक्कीच बघावा. डोळ्यात तेल घालून हा संपूर्ण व्हिडिओ बघावा. अतिशय सुंदर, अतिशय चांगले असे चित्रपट येत आहे, यावरच चर्चा करूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. चला सुरू करूया. तर अतिशय सुंदर असे चित्रपट येत आहे, वेगवेगळ्या कथा बघण्यास मिळत आहे, समान कथा नाही, वेगवेगळ्या स्टोरी आहेत. नक्कीच आता एखादा तर गोष्ट फसत असतेच, 10 पैकी एक गोष्ट फसणं म्हणजे वाईट नाहीये, परंतु वेगवेगळे चित्रपट, अतिशय भन्नाट चित्रपट येत आहे. तर सुरुवात करूया. पहिला चित्रपट म्हणजे आता थांबायचं नाही. 1 मेला रिलीज झालेला हा चित्रपट अजूनसुद्धा थिएटरमध्ये हवा करतोय. अत्यंत चांगली अशी स्टोरी आहे.
सखाराम मंचकर, मारुती कदम.
हे पव्या, काय झालं काय?
शिरूरकर साहेबांनी इरिकेट केलं सगळ्यांना.
काय?
इरेडिकेट.
म्हणजे?
निर्मूलन.
निर्मूलन म्हणजे?
पूर्णपणे काढून टाकणे.
तर अतिशय सुंदर अशी कथा आहे, रिअल कथा आहे, अतिशय चांगलं म्हणजे तुम्ही सहकुटुंब सहपरिवार हा चित्रपट बघू शकतात. भरत जाधव, सिद्धार्थ जाधव, ओम भुतेकर असे मोठमोठे चांगले चांगले अभिनय करणारे कलाकार आहेत. अत्यंत चांगली स्टोरी आहे. हा चित्रपट अजूनसुद्धा हवा करतोय. आता या चित्रपटाची कमाई जर सांगायची झाली तर आतापर्यंत 2 करोड 50 लाखापर्यंत या चित्रपटाची कमाई गेलेली आहे, 2 करोड 50 लाखाच्या आसपास. तर आता थांबायचं नाही या चित्रपटाला खूप चांगला प्रतिसाद मिळतोय. तुम्ही नक्कीच हा चित्रपट बघू शकतात, पैसे वाया जाणार नाही तुमचे. तर चला दुसऱ्या चित्रपटाकडे वळूया. तो दुसरा चित्रपट म्हणजे खूप गाजतोय, खूप चर्चा होती, परंतु जास्त प्रमाणात नकारात्मक चर्चा भरपूर होती. तो चित्रपट म्हणजे झापूक झुपुक.
अरे कोण आहे हा? अरे कुठून आणलं याला? कुठल्या तोंडाने हा हिरो वाटतो?
ऍक्टिंगचा अ तरी येतो का?
पंजाबरावांची मुलगी.
Suraj Chavan याचा हा पहिला चित्रपट आहे. बिग बॉस मराठी सीझन 5चा हा विजेता. परंतु भरपूर गोष्टी घडताना या चित्रपटाच्या अवतीभोवती भरपूर गोष्टी घडताना आपल्याला दिसत आहे. भरपूर ट्रोल करण्यात येत आहे, म्हणजे चित्रपटाला सुद्धा ट्रोल करण्यात येत आहे, सूरजला सुद्धा ट्रोल करण्यात येत आहे, त्याच्या चेहऱ्यावरून, त्याच्या बोलण्यावरून, त्याच्या वागण्यावरून सुद्धा ट्रोल करण्यात येत आहे. तर भरपूर गोष्टी घडलेल्या आहेत. आता झापूक झुपुक या चित्रपटाच्या कथेबद्दल जर बोलायचं झालं तर नक्कीच कथा ही आपण आधीसुद्धा बघितल्यासारखी वाटते, म्हणजे तीच गोष्ट आहे. श्रीमंत मुलगी, गरीब मुलगा, प्रेम होतं, भांडण होतं, नंतर विविध गोष्टी घडतात. तर हे प्रकार आपण बघून झालेले आहे आणि त्यामुळेच चित्रपटाने एवढी हवा केली नाही. नक्कीच या चित्रपटाची पब्लिसिटी भरपूर झाली होती, परंतु चित्रपटात तेवढा दम नाही आहे. आता भरपूर बातम्या समोर येताना दिसत आहे. भरपूर लोक असं सुद्धा म्हणताय की सहानुभूतीचं कार्ड खेळण्याचा प्रयत्न झालेला आहे. या चित्रपटाद्वारे सहानुभूतीचं कार्ड खेळलं गेलं आहे. केदार शिंदे यांचा हा चित्रपट आहे. केदार शिंदे अतिशय चांगले डायरेक्टर आहेत, आपल्याला माहीत आहे त्यांचे चित्रपट. जत्रा हा अतिशय चांगला, अतिशय विनोदी त्यांचा चित्रपट आहे. त्यानंतर जास्त कमाई करणारा चित्रपट सांगायचा झाला तर बाईपण भारी देवा हा त्यांचा चित्रपट, अतिशय चांगली कमाई या चित्रपटाने केली होती. परंतु हा जो त्यांचा प्रयोग आहे झापूक झुपुक, हा जो चित्रपट आहे हा नक्कीच फसला आहे. आता झापूक झुपुक या चित्रपटाच्या कमाईबद्दल सांगायचं झालं तर या चित्रपटानं आतापर्यंत जवळपास 1 करोडच्या थोडंसं पुढे म्हणजे 1 करोड 10 ते 20 लाखाच्या दरम्यान या चित्रपटानं कमाई केलेली आहे. आपण जर कधी दिवसानुसार जर सांगायचं झालं तर पहिल्या दिवशी 25 लाख एवढी कमाई या चित्रपटाने केली होती. दुसऱ्या दिवशी 20 लाखाच्या आसपास या चित्रपटानं कमाई केली होती आणि नंतर याचा ग्राफ हा कमी कमी होत गेला आहे आणि आता भरपूर सिनेमागृहामधून हा चित्रपट उतरलेला आहे. आता जवळपास 1 करोड 20 ते 25 लाखाच्या आसपास या चित्रपटाची कमाई झालेली आहे. तर वळूया तिसऱ्या चित्रपटाकडे. गुलकंद या चित्रपटाचं नाव, हा सुद्धा भरपूर हवा करताना आपल्याला दिसतोय. या चित्रपटामध्ये प्रसाद ओक, सई ताम्हणकर, समीर चौगुले, ईशा डे, वनिता खरात असे भरपूर मुख्य कलाकार आपल्याला या चित्रपटात दिसणार आहेत. संपूर्ण महाराष्ट्राची हास्यजत्रा, एक प्रकारे संपूर्ण महाराष्ट्राची हास्यजत्रा या चित्रपटात आहे असं आपल्याला फील होतं. स्टोरीसुद्धा ठीकठाक आहे, वन टाइम वॉच तर नक्कीच आहे, तुम्हाला बोर होणार नाही, पैसे वाया जाणार नाही. आणि हा चित्रपट जर आपण कलेक्शनच्या बाबतीत जर चर्चा करायची झाली तर या चित्रपटानं आतापर्यंत 3 करोडच्या आसपास कमाई केलेली आहे. दिवसानुसार पण सांगू, दिवसानुसार जर सांगायचं झालं तर पहिल्या दिवशी 55 लाख एवढी कमाई केली, दुसऱ्या दिवशी 25 लाख, हळूहळू ग्राफ कमी होत गेला आणि तिसऱ्या दिवशी याचा ग्राफ वाढला. विशेष म्हणजे तिसऱ्या दिवशी या चित्रपटाची कमाई 42 लाख एवढी आहे. तर एकूण जर पाहिलं तर 3 करोड या चित्रपटाची कमाई झालेली आहे. तर असे भरपूर चित्रपट सध्या सिनेमागृहामध्ये आपल्याला दिसत आहे. आता PSI Arjun हा चित्रपट आलेला आहे, नक्कीच काही दिवसांमध्ये त्याचं कलेक्शन व्यवस्थितपणे आपल्याला कळणार आहे. त्यानंतर बंजारा हा चित्रपट सुद्धा सिनेमागृहामध्ये लागलेला आहे. तर असे भरपूर चित्रपट सध्या मराठी चित्रपट हवा करताना आपल्याला दिसतात आणि येणारे चित्रपट सुद्धा खूप अतिशय चांगले चित्रपट आहेत. जर आपण पाहिलं तर एरे एरे पैसा 3 हा चित्रपट येतोय, त्यानंतर एप्रिल मे हा सुद्धा चित्रपट अतिशय चांगली कथा वाटतीये, त्यामुळे मराठी चित्रपट सध्या हवा करताय. तर तुम्ही पाहिलेला सध्या मराठी चित्रपट कोणता कोणता चित्रपट तुम्हाला आवडला आहे नक्की कमेंट करून सांगा. बाकी माहिती आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.